ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
एक मराठा एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा, जय जय जिजाऊ, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय?
बोला, इथे काय नियोजन केलेलं आहे उद्याच्या अ, मोर्चासाठी?
आता मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील वीस तारखेला अंतरवली सराटीपासून पदयात्रा, वाहन यात्रा करत मुंबईच्या दिशेने मुंबईच्या दिशेने आझाद मैदानाकडे चाललेले आहेत. आता सध्या ते लोणावळ्याला पोचलेले आहेत. लोणावळ्यातून ते जुन्या हायवेनी जुन्या हायवेनी आपल्या पळस्पे फाटा, टी पॉईंट, तिथून उलवे आणि तिथून मग पाम बीचला त्यांचा मुक्काम असणार आहे. तर आपण पनवेल महानगरतर्फे पनवेल महानगर पनवेल महानगरमधलं कामोठे एक शहर म्हणून आपण जवळजवळ तब्बल सत्तर हजार मराठ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कामोठे नोड कामोठे नोड म्हटलं तर सगळ्या चळवळीचा हा गड. इथून अनेक संघटना जन्माला आल्या जन्माला आलेल्या आहेत, अनेक चळवळी जन्माला आलेल्या आहेत. मराठा क्रांती मोर्चाचे मला चांगलं आठवते, मी पहिल्या मिटिंगचा भाग होतो. मराठा क्रांती मोर्चाची पहिली मिटिंगसुद्धा पहिल्या मिटिंगमध्ये सुद्धा कामोठ्यातले जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोक उपस्थित होते. आता आपण काय केलेलं आहे, कामोठ्याचं प्रामुख्याने तीन विभागामध्ये, तीन नोडमध्ये आपण डिव्हिजन केलेलं आहे. सेक्टर चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौदा, सेक्टर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि सतरा, अठरा, एकोणीस, वीस अशा प्रकारे तीन नोड आपण तीन नोडमध्ये आपण कामोठ्याचं विभाजन केलेलं आहे. तीन नोडमध्ये तीन किचन आपण इस्टॅब्लिश केलेले आहेत आणि प्रत्येक किचनमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस हजार मराठ्यांच्या जेवणाची आपण व्यवस्था केलेली आहे. ह्या सलग ह्या जे अन्न व्यवस्थेपन व्यवस्था अन्न व्यवस्थेमध्ये सर्वांनी आपापल्या स्वयंप्रेरणेने लोक ह्या संघ ह्या चळवळीमध्ये आता अटॅच झालेली आहेत. लोकवर्गणीतून आपण हे सगळं जमा केलेलं आहे. कोणत्याही नेत्याकडे किंवा कोणत्याही संस्थेकडे मदत मागितलेली नाही आहे. हे आपण सर्वसामान्य मराठ्यांनी लोकवर्गणीतून जे काही चटणी भाकरी असेल किंवा साधा मसाले भात वगैरे असेल, अशा पद्धतीने आपण लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आमच्या माता भगिनी उद्या घरातून भाकरी, ठेचा, चटणी किंवा सुकी भाकरी जे काही असेल ते उद्या बांधून आणतील. ती शिदोरी घेऊन आम्ही इथून आता शि शिदोरी घेऊन ही आपण पळसपेच्या इथे जाऊ आणि ते त्याचा आम्ही वाटप करू.
मग पहिला रूट समजा हा होता एक्सप्रेस हायवेचा, आता रूट बदली झाला आहे, तर आपल्या नियोजनामध्ये काय अ, गडबड होणार नाही ना त्यांच्या टायमिंगमध्ये?
हां, ही आता कसं आहे तुम्हाला सांगतो, नियोजन चेंज होणं न होणं हे आंदोलन आणि चळवळी म्हटलं की हा भाग नेहमीच प्रशासनाकडं काही ना काहीतरी काही ना काहीतरी पद्धतीने चळवळ चळवळीची तीव्रता कमी व्हावी ह्या पद्धतीने काही ना काहीतरी अशा गोष्टी अवलंबल्या जातात. पण आम्ही मराठा ह्या सगळ्या गोष्टींसाठी सक्षम आहोत. तुम्ही रूट बदला, तुम्ही मार्ग बदला, काहीही करा, पण आम्ही बनवलेलं जेवण आमच्या मराठा बांधवांपर्यंत आम्ही पोहोचवणार. त्यासाठी आम्ही लागेल ते कष्ट करायची आमची तयारी आहे.